आमदार प्रशांत परिचारक यांच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये काँग्रेसने मोर्चा काढला आहे, तर त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारत त्याचे दहन केले आहे. सोलापूरचे भाजपा आमदार प्रशांत परिचारक यांच्या शहीद कुटुंबाबाबत केलेल्या वक्तव्याचा सगळीकडे जाहीर निषेध होत आहे. सांगलीतही याचे पडसाद उमटत आहेत. आज सांगली शहर युवक काँग्रेस आणि मदनभाऊ पाटील युवा मंच यांच्या वतीने आमदार परिचारक यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस कमिटीपासून आपटा पोलीस स्टेशन नजीकच्या हुतात्मा चौकपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सांगली महापालिकेतील नगरसेवक, महिला नगरसेविका आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी परिचारक यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड काढत जोडेमार करत परिचारक यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले.
एका बाजूला देशभक्तीचा खोट्या पद्धतीचा आव आणण्याचं काम इथं मोदी सरकार करत आहे आणि दुसऱ्या दुसऱ्या बाजूला बीजेपीचे आमदार परिचारक हे ते अमर जवान देश सीमेवर शहीद होतात, त्यांच्या पत्नीवर गलिच्छ वक्तव्य भाषणबाजी या आमदारांनी केलं. त्याचा निषेध म्हणून युवक काँग्रेस व मदन पाटील युवा मंच यांच्या वतीनं आमदार परिचारकांचा पुतळ्याचं दहन या ठिकाणी आम्ही आंदोलनच्या स्वरूपात करत आहे.
भाजपचे आमदार परिचारक यांनी जे वक्तव्य केलं आहे ते एकदम निषेधार्थ आहे. एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे आणि भाजपची ही खरंच संस्कृती आहे का? आणि जे गलिच्छपणे बोललं जाते भाजपच्या आमदारांच्याकडून, ह्याच्यावर त्यांनी लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे.
SBN Marathi, Sujit Dodke, Sangli.